नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आठ महिलांना बनवले व्यसनाचे बळी, योग गुरू निरंजन मूर्तीला सतरा वर्षाच्या मुलीमुळे झाली अटक. कर्नाटकात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी योग गुरू निरंजन मूर्ती यांना पोलिसांनी अटक केली आहे. सतरा वर्षीय महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई केली. पोलीस तपासात असे दिसून आले की योग गुरूने इतर आठ महिलांवर लैंगिक अत्याचार केले होते आणि त्यांच्यावर बलात्कार केला होता. योग गुरूचा पर्दाफाश करणारी मुलगी योगा वर्गात जात होती. दोन हजार तेवीसमध्ये थायलंडच्या प्रवासादरम्यान मूर्ती यांनी तिचा छळ केल्याचा आरोप आहे. त्यांनी तिला पदके व प्लेसमेंटचे आश्वासनही दिलं होतं. बेंगळुरू पोलिसांच्या म्हणण्यानुसार योग गुरू निरंजन मूर्ती राजराजेश्वरी नगरमध्ये एक योग केंद्र चालवतात. त्यांच्यावर केंद्राला भेट देणाऱ्या आठ महिलांवर छळ आणि बलात्कार केल्याचा आरोप आहे, ज्यात अनेक तरुणींचा समावेश आहे. योग गुरूंनी सतरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि मूर्ती यांना अटक केली. या खळबळजनक प्रकारानंतर बेंगळुरू पोलिसांनी अपील जारी केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की जर या योग गुरूने कोणावर लैंगिक अत्याचार किंवा बलात्कार केला असेल तर त्यांनी राजराजेश्वरी नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. पोलिसांनी सांगितलं आहे की तक्रारीची माहिती गुप्त ठेवली जाईल. एका अल्पवयीन मुलीने बेंगळुरू योग प्रशिक्षक निरंजन मूर्तीची कुरूप बाजू उघड केली. तिने धाडसाने पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी योग गुरूला पोक्सो कायद्याअंतर्गत अटक केली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. तक्रारदाराने पोलिसांना सांगितलं की ती दोन हजार एकोणीसपासून मूर्तीला ओळखत होती. तिने दोन हजार एकवीसमध्ये योग स्पर्धांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली आणि दोन हजार तेवीसमध्ये एका कार्यक्रमासाठी त्यांच्यासोबत थायलंडला प्रवास केला. त्यावेळी ती सतरा वर्षाची होती. या प्रवासादरम्यान निरंजन मूर्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला. या घटनेनंतर तक्रारदाराने योग स्पर्धांमध्ये भाग घेणे थांबवले. मुलीचा आरोप आहे की ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मूर्तीने तिला राष्ट्रीय स्तरावरील योग स्पर्धेत पदक आणि नोकरीचे आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी उद्युक्त केलं. आरोपी निरंजन मूर्ती गेल्या अनेक वर्षांपासून राजराजेश्वरी नगरमध्ये योग केंद्र चालवत आहे. तो कर्नाटक योगासना स्पोर्ट्स असोसिएशनचा सचिव देखील आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.